Alibuag शहरातील रामनाथ येथील गावदेवी मंदिरासमोर असलेल्या डेअरीजवळ उभ्या असलेल्या दुचाकीतून चोरट्याने 25,000 लंपास केल्याची घटना घडली. वरसोली कोळीवाडा येथे ब्रिजेश तांबोळे यांच्या गाडीतील 25,000 रुपये चोरलेत. भर दिवसा दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेचे दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. या घटनेनंतर आपल्या साथीदाराच्या दुचाकीवरून सदर चोरटा पसार झाल्याचं दिसतंय. या घटनेची माहिती alibuag पोलिसांना देण्यात आली असून अधिकचा तपास alibuag पोलीस स्टेशन करत. CCTVच्या आधारे आता पोलिसांकडून या चोरट्यांचा शोध सुरू आहे. alibuag च्या रामनाथमध्ये दुचाकीच्या डिकीतून 25,000 रुपये चोरले. भर दुपारी चोरटा चोरी करून त्या ठिकाणी फरार झालाय. CCTVमध्ये हा चोरटा कैद झाला, मात्र आता CCTVच्या आधारे पोलिसांकडून या चोरट्याचा शोध सुरू आहे. दृश्य आपण pudhari न्यूजवरती पाहतोय. CCTVच्या आधारे पोलिसांकडून या चोरट्याचा शोध सुरू आहे. भर दुपारी चोरटा चोरी करून त्या ठिकाणाहून फरार झालेला आहे. याचे दृश्य आपण पाहतोय. भर दुपारी 12:45 वाजता या चोरट्याने तो चोरी करून फरार झाला आहे. CCTV कॅमेऱ्यामध्ये तो कैद झाला आहे. आता CCTV फुटेजच्या आधारे आता पोलिसांकडून चोरट्याचा शोध सुरू आहे. रामनाथमध्ये दृश्य आहेत, त्या ठिकाणी चोरी करून तो चोर त्या ठिकाणाहून फरार झाला.